श्री स्वामी समर्थ. घराच्या शौचालयामध्ये ह्या तीन वस्तू ठेवा. पहिली एक, वास्तूमध्ये फक्त घराची दिशा महत्त्वाची नाही, त्याच्याबरोबर घरात असलेल्या वस्तू या स्वच्छ ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यामुळे घरात नकारात्मकता येते. फक्त टॉयलेट स्वच्छ करणं हाच एकमेव उपाय नाही, त्याच्याबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या आपण नित्यनियमाने करायलाच हव्या. याने आजारपण येत नाही आणि असलेली निगेटिव्हिटीसुद्धा कायमची जाते. तुम्ही दररोज तुमचं टॉयलेट स्वच्छ धुता का? आपण टॉयलेटला वापरणारी चप्पलसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की ती चप्पल वापर आपण बाकीच्या ठिकाणीसुद्धा करतो. या चपलीचा वापर आपण फक्त टॉयलेटमध्ये जाण्यासाठी करावा. वापर करून झालेली चप्पल एका जागी ठेवावी, जेणेकरून दुसरं ती परत वापरणार नाही. घरात सर्वात मोठी नकारात्मकता ही फक्त शौचालयामध्येच असते. तुमचा राहू खराब होणारच. सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे टॉयलेट स्वच्छ न करणे. टॉयलेटचा वापर झाल्यावर ते स्वच्छ न करणे यामुळे राहू खूप जास्त प्रमाणात खराब होतो, त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागतात. टॉयलेटमध्ये जाडे मीठ ठेवल्याने राहूदोष कमी होतो, म्हणून टॉयलेटमध्ये खडे मीठ आवर्जून ठेवावे. याने तुमचा राहू चांगला होण्यास मदत होईल. वास्तुशास्त्रानुसार टॉयलेटची तोंड हे उत्तर किंवा दक्षिण दिशेला असावे. टॉयलेटची सीटचे तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेस टाळावे. टॉयलेटची सीट तुटलेले नसावे. टॉयलेट अतिशय स्वच्छ असावा. टॉयलेटची नळं तुटलेली नसावी. टॉयलेटचा दरवाजा तुटलेला नसावा. टॉयलेटमध्ये असलेली बादली ही नेहमी स्वच्छ आणि तुटलेली, गळती नसावी. यामुळे सुद्धा तुमचा राहू खराब होतो. दैनंदिन जीवनात ह्या चुका वारंवार घडल्या तर नक्कीच घराला आणि घरातील लोकांना खूप जास्त प्रमाणात त्रास, दोष होतो. चला तर आता बघूया टॉयलेटमध्ये कोणत्या वस्तू ठेवल्याने सर्व दोष निघून जाईल.
एक खडे मीठ, पाच लवंग, तुरटी आणि कापूर. सर्वप्रथम आपल्याला खड्या मिठाचा वापर करायचा आहे, ज्याला समुद्र मीठ असं सुद्धा म्हणतात. खड्या मिठामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता आकर्षून घेण्याची ताकद आहे. घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष आढळला, नकारात्मकता आढळली तर नक्कीच तुम्ही खड्या मिठाचा वापर करावा. टॉयलेटमध्ये खडे मीठ एका काचेच्या भांड्यामध्ये ठेवावे, त्याच्यावर पाच लवंगा ठेवावी. लवंगा हे सुद्धा घरातील नकारात्मकता जे आहे ते कमी करतं. नर नकारात्मकता जाऊन घरात सुखशांती नांदेल. जी काही अडचण आहे, जो काही राहुदोषाचा प्रमाण आहे ते नक्कीच कमी होईल. तुरटी, तुरटीचे महत्त्व आपल्या सगळ्यांना खूप चांगले माहिती आहे. तुरटी हे फक्त घरातली नाही तर पाण्याची, त्याच्याचबरोबर एखाद्या वस्तूमध्ये गढूळता असेल तर ते सुद्धा दूर करतं. तुरटीच्या वासाने जे काही विषाणू किटाणू आहे त्याचीसुद्धा खात्मा होतो. ह्याच तृष तुरटीचा वापर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे, शौचालयामध्ये याचा वापर करायचा आहे. एक तुरटीचा खडा आवर्जून ठेवावा. कापूर, वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे, घरात कापूर जळाल्याने अनन्यसाधारण फायदे आपल्याला होतात. सगळ्यात महत्त्वाचा, कापरामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे घरात येणारी नकारात्मकता, त्याच्याचबरोबर जीवाणू, किटाणू, विषाणू हे असतील तर त्याचा नक्कीच मुळापासून नायनाट होतो. आध्यात्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर देवासमोरसुद्धा कापूर आरती केली जाते. ह्याच कापराचा वापर आपल्याला आपल्या टॉयलेटमध्ये करायचा आहे. एका काचेच्या भांड्यामध्ये सौंद मीठ, समुद्र मीठ किंवा खडे मीठ घ्यावे. पाच लवंगा घ्यावी, कापूर घ्यावा, तुरटीचा तुकडा घ्यावा. हे सगळं एकत्रित करून एका काचेच्या वाटीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये आपल्याला आपल्या टॉयलेटच्या तिथे ठेवायची आहे. शक्यतो जेव्हा जेव्हा याच्यातलं कापूर उडून जाईल, लवंगा खराब होतील किंवा मीठसुद्धा उडून जाईल तेव्हा तुम्हाला हे बदलायचं आहे. प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तर नक्कीच वास्तुदोष, घरातील कटकट आणि घरात ज्या ठिकाणी दोष आहे तो म्हणजे शौचालय, टॉयलेट, तर ह्या ठिकाणी तुम्ही ह्या वस्तू ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा बघायला मिळणार आहे.
तुमचं स्वतःचं घर असेल किंवा तुम्ही भाडेतत्वावर राहत असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक घरात एक किंवा त्याहून जास्त शौचालय असेल तर प्रत्येक शौचालयामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. वापर करून झालेले तुरटी, खडे मीठ, लवंगा हे तुम्हाला कचऱ्याच्या डब्यात टाकायचे आहे. मिठाचा वापर करून झाल्यावर मीठ जरी उडून गेलं किंवा ते नाश पावलं, कापूर जरी नाश पावला तरी बाकीच्या ज्या वस्तू सांगितल्या आहे त्या तुम्हाला कचऱ्याच्या पेटीमध्ये योग्य स्वरूपात टाकायचं आहे. परत तेवढ्याच प्रमाणात नवीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या टॉयलेटमध्ये ठेवायच्या आहे. याने राहू नक्कीच बलवान होईल आणि शारीरिक मानसिक कष्ट जर तुम्हाला असेल तर त्याच्यातूनही तुम्हाला मदत मिळेल. तर कसा वाटला आजची माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.